नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, धनप्राप्तीचे मार्ग चहूबाजूने आपल्या आयुष्यात खुले करण्यासाठी, खूप कर्ज झालेले असेल तर ते कर्ज कुठेतरी कमी करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. ज्या उपायाने मला स्वतःला अनुभव आला, ज्या उपायाने आपल्या नांदेडमध्ये राहणाऱ्या एका स्वामी भक्त ताईंना अनुभव आला, तोच उपाय मी आज सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. बघा, मी तुम्हाला उपाय सांगण्याच्या अगोदर या ताईंचा छोटासा अनुभव सांगते. ताई नांदेडमधून आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी मला फोन केला होता. खरं तर त्या ताईंच्या आयुष्यात खूप कर्ज होतं, स्वतःचं राहतं घर जे आहे ते गहाण होतं, पती व्यसनाधीन होते, शिवाय त्यांची मुलं त्यांचं ऐकत नव्हते. व्यसनाच्या पायी, जुगाराच्या पायी त्यांच्या पतीने त्यांची जमीन वगैरे आहे ती सुद्धा गहाण टाकली. ताईंकडे कुठलाच मार्ग नव्हता. जेव्हा ताईंनी मला फोन केला अक्षरशः रडत होत्या. ताई <coughs> मला आत्महत्या करायची आहे किंवा आत्महत्या करण्याची माझी इच्छा होत आहे, हे त्यांचे पहिले शब्द होते. मी बराच त्यांना <coughs> धीर देण्याचा प्रयत्न केला, थोडं शांत केलं. त्यांना म्हटलं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. काही त्यांना म्हणजे काही प्रमाणामध्ये त्यांना शांत होण्यासाठी काही साधना सांगितल्या आणि <coughs> धनाचे मार्ग जे आहे ते खुले करण्यासाठी आणि कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी ताईंना मी हाच उपाय सांगितला. हा उपाय या ताईंनी जवळपास 1 महिनाभर केला. म्हणजे 1 महिनाभर विश्वासाने श्रद्धेने ताई ही सेवा जी मी आता सांगते ते करत होत्या. एका महिन्यानंतर अचानक ताईंच्या आयुष्यात चमत्कार घडला. जिथे खूप कर्ज होतं किंवा जिथे खूप जास्त ताईंच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचण होती, त्याच वेळात बघा, त्याच वेळात त्या ताईंच्या ज्या मूळ जमिनी होत्या किंवा ज्या मूळ जागा होत्या तिथून समृद्धी हायवे जो आहे सगळ्यांनाच माहिती असेल, तर त्याचे काही जे भाग आहेत रस्त्याचे, सॉरी त्यांच्या जमिनीचे जे काही भाग आहेत ते त्या रोडमध्ये रस्त्यामध्ये गेले आणि त्याचे त्या ताईंना जवळपास त्या पुढच्याच महिन्यामध्ये 3 करोड रुपये मिळाले. किती? 3 करोड. तुम्हाला कदाचित हे खोटं वाटेल किंवा कदाचित तुम्हाला हे शॉकिंग वाटेल, मलाही थोडंसं झालेलं, पण जेव्हा ताईंनी तो अनुभव सांगितला अक्षरशः माझ्या अंगावरही शहार येत होते. म्हणजे इतका पॉवरफुल किंवा इतका प्रभावी अनुभव हा उपाय आहे. फक्त मनापासून तुम्ही केलात तर कुठून कसं काय होईल तुम्हाला कळणार नाही, पण काही ना काही नक्कीच होईल. आता जो उपाय मी तुम्हाला सांगत आहे हा आठवड्यातील तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. तुम्हाला हवं तुम्ही रविवारी करा, सोमवारी करा, गुरुवारी करा, शनिवारी करा, मंगळवारी करा, शुक्रवारी करा, कुठल्याही दिवशी. जो दिवस तुम्हाला हवा आहे, जो दिवस तुम्हाला आवडत आहे त्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे तुळशी वृंदावन किंवा तुळशीचं रोप, तुळशीचं झाड. कुठेही आजूबाजूला घराच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये, टेरेसमध्ये कुठेतरी तुळशीचं एक छान वृंदावन किंवा तुळशीचं रोप तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये लावून ठेवायचं आहे. ठीक आहे. इतकं केल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल पिवळा कलावा किंवा नुसता लाल धागा जो असतो तो तुम्ही घेऊ शकता. आणि यासोबत आपल्याला घ्यायचे आहेत हळकुंड. मोजून 7 हळकुंड घ्यायचे, खूप मोठे नको, अगदी मध्यम छोटे छोटे 7 हळकुंड घ्यायचे आहेत. 7ही हळकुंड तुम्हाला त्या धाग्यामध्ये बांधायचे आहेत. पहिलं हळकुंड, दुसरं हळकुंड, तिसरं, चौथं, असं 7 हळकुंड धाग्यात बांधायचे आहेत. 7 हळकुंड बांधत असताना तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे. ओम ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दोघांचा एकत्रित मंत्र म्हणायचा, हळकुंड बांधायचं. 7ही हळकुंड त्या धाग्यामध्ये बांधली की त्याची माळ तयार होईल. आता ही तयार केलेली माळ आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घ्यायची, हाताची मूठ घट्ट अशी बंद करायची आणि 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. बघा, व्यंकटेश स्तोत्र हे 7 वेळा म्हणायचं. 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाल्यावर 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. दोनही सेवा आपल्या करायच्या, माता लक्ष्मीची पण आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पण. दोनही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला ही हळकुंडांची माळ तुळशीच्या बुडाला, तुळशीचा जो खालचा भाग असतो त्या भागाला तुम्हाला गुंडाळायची आहे. एक वेळा, दोन वेळा, जेवढ्या वेळा जमेल तेवढ्या वेळा ती गुंडाळा. शेवटी त्याला गाठ मारून द्या. आता काय करायचं तर <coughs> तुळशीच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. तिथे बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, आसनावरती छान बसायचं आणि त्याच्यानंतर तिथे बसून आपली जी समस्या असेल, अडचण असेल ती तिथे तुळशीसमोर व्यक्त करायची. एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोडंसं जल म्हणजे थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. तुळशीला स्पर्श करायचा आहे, तुळशीच्या पानांना स्पर्श करायचा आहे आणि स्पर्श करून तुम्हाला पुन्हा एकदा भगवान श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, <coughs> ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला एक 5 मिनिटं तरी म्हणायचा आहे. इतकं केल्यानंतर तिथून उठायचं, घरातलं जे काही काम असेल ते तुम्ही आवरू शकता. हे झालं पहिल्या दिवशी, ज्या दिवशी उपाय कराल त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळा तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करत 7 वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि 7 वेळा महालक्ष्मी अष्टकं म्हणायचं. फक्त 15 मिनिटं लागतील. दोनही सेवा करायला 15 मिनिटं लागतील. दोनही सेवा करून झाल्या, बस इतकंच. आपली कामं जी आहेत ती आवरायची. असं तुम्हाला 1 महिना करायचं आहे. किती? 1 महिना, 1 ते सव्वा महिना करा. रोज 1 ते सव्वा महिना तुळशीच्या समोर दिवा लावून रोज ह्या 2 सेवा करायच्या आणि आपले जे काही प्रश्न असतील ते तिथे सांगून धनाचे मार्ग खुले होण्यासाठी प्रार्थना करायची.
बघा, या 1 ते 1.25 महिन्यांमध्ये जसा तुम्हाला अनुभव येईल, म्हणजे एक तुम्ही उपाय करायला सुरुवात केली आणि 4 दिवसात तुमच्या घरात पैसा आला, एक हळकुंड त्या धाग्यातून काढायचं, व्यवस्थित सोडवायचं आणि तुळशीच्या मातीत गाडायचं. अजून 4 दिवसामध्ये तुम्हाला अनुभव आला की पुन्हा एकदा पैसा आलाय, पुन्हा ते हळकुंड काढा आणि तुळशीच्या मातीत दाबा. अजून 4 दिवसांनी अनुभव आला की आता कुठेतरी कर्ज कमी होते, तेव्हा तिसरं हळकुंड काढा, तुळशीच्या मातीत दाबा. पुन्हा अजून एक 4-5 दिवसानंतर किंवा एक 8-10 दिवसांनी तुम्हाला अनुभव आलाय की आता माझ्या घरातली परिस्थिती सुधारलेली आहे, माझ्या घरात पैसा येत चालला आहे, बरकत येत आहे, तेव्हा चौथा हळकुंड काढा. म्हणजे जसं जसं तुमच्या घरामध्ये धन येत जाईल, जशी जशी तुमची प्रगती होत जाईल, धनाचे मार्ग जसे जसे तुमच्या आयुष्यामध्ये खुले होत जातील, तसे तसे तुम्हाला ते हळकुंड काढून त्या मातीमध्ये गाडायचे आहेत. बघा, जेव्हा सगळे हळकुंड त्या मातीत गाडले जातील तेव्हा तुमची परिस्थिती पूर्णपणे बदललेली असेल, पैसा आलेला असेल, धनाचे मार्ग खुले झालेले असेल, कर्ज कमी झालेलं असेल, धन, ऐश्वर, संपत्ती हे सगळं तुम्हाला प्रदान झालेलं असेल. एक 1.25 महिन्यातच तुम्हाला पुरेपूर अनुभव येईल. या 1.25 महिन्यातच तुमच्या आयुष्यामध्ये चहू बाजूने धन येईल. बघा, तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. ज्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील लक्ष्मी कायम स्थिर असते. जेव्हा तुम्ही ही सेवा एक 1.25 महिना किंवा 1 महिना तुम्ही मनापासून श्रद्धेने कराल आणि जेव्हा तुम्ही ते हळकुंड तुळशीच्या मातीत गाडत जाल तसं तसं तुम्हाला बरकत येईल आणि यश मिळत जाईल. कारण हळकुंड हे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना विशेष प्रिय आहे, जे धनाला खेचून आणतं आणि आपल्या आयुष्यात असणारं दारिद्र्य पूर्णपणे संपवतं. बघा, नक्की हा उपाय करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.